कंत्राटी कामगार असाल किंवा परमनंट नसाल, एखाद्या शासकीय सेवेमध्ये किंवा इतर कोण्या ठिकाणी, कोण्याही ठिकाणी कामाला असू द्या तुम्ही, रोजगारावरती, मानधन तत्वावरती किंवा पगारावरती, तर तुम्हा सर्वांसाठी अतिशय चांगली बातमी आहे. केंद्र सरकारने नवीन कामगार धोरण अस्तित्वात आणलेलं आहे, ते लागू केलेलं आहे आणि यामुळं, या कायद्यामुळं तुम्हा सर्वांचे हक्क आता रिझर्व्ह होणार आहेत. ते म्हणजे असं की ज्या पद्धतीनं परमनंट कर्मचाऱ्यांना वेतन मिळतं, कायम संरक्षण मिळतं, आरोग्यसेवा मिळतात, पेन्शन आणि ग्रॅज्युटी मिळते, पी एफ मिळतो, अगदी ते सगळेच्या सगळे लाभ तुम्हाला आता मिळणार आहेत. या संदर्भामध्ये केंद्र शासनाने नवीन कायदा पारित केलेला आहे आणि तुमची ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी कामगार किंवा कुठल्याही पद्धतीवरती, म्हणजे ते कंत्राटी पद्धतीने असेल किंवा परमनंट तत्वावरती असेल, तर तुम्हाला जसं जॉईनिंग लेटर मिळतं तर ते आता प्रत्येकालाच मिळणार आहे. ठीक आहे. आणि मग हे पत्र मिळाल्याच्या नंतर तुम्हाला वर्षभर जरी काम केलं तरीसुद्धा ग्रॅज्युटी मिळणार आहे. पी एफ तर आधी मिळतच होतं, परंतु ह्यासोबत आता तुम्हाला मिळणार आहे आरोग्य सुरक्षेचं कवच. हे खूप महत्त्वाचं होतं, अनेक कामगारांना ते मिळत नव्हतं. अनेक कामगार एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये पलायन करतात, अशा वेळेला मात्र त्यांच्या वेतनावरती प्रचंड वेळा गदा येत होती, अनेक लोकांना त्यांचं वेतन मिळत नव्हतं. मात्र या कायद्यामुळे त्या सगळ्यांची हक्क आता रिझर्व्ह होणार आहेत. त्यांचा एकही रुपया कुठेही वाया जाणार नाही, कुठेही बुडल्या जाणार नाही. तर कामगारांनी ही जी नवी संहिता आहे ही नक्की अभ्यासावी, कारण की या नवीन कायद्यामुळं तुमच्या सगळ्या हक्कांचं संरक्षण होणार आहे. याबरोबरच महिलांच्या कायद्यांसंदर्भामध्ये सुद्धा काही बदल करण्यात आलेले आहे. ज्या महिलांना ओव्हरटाईम करायचा आहे त्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. तुम्ही आता ते हक्कानं करू शकता आणि केलेल्या ओव्हरटाईमबद्दल, म्हणजे ते महिला असो अथवा पुरुष असो, तुम्हाला त्याचं दुप्पट मानधनसुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे दुप्पट म्हणजे आधी जर समजा तुम्हाला दिवसासाठी शंभर रुपये मिळत असतील तर तुम्ही ओव्हरटाईम केल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला तेवढंच मानधन मिळणार आहे, त्यामध्ये कुठलीही तफावत असणार नाही आहे. अनेक यामध्ये अनेक बाबी आहेत ज्या मला असं वाटतं की प्रत्येकाने अभ्यासायला हव्या. हा मुद्दा किंवा कायदा इतका सोपा नाही की तो तुम्हाला मी एक ते दोन मिनिटाच्या रीलमध्ये समजावून सांगू शकतो, परंतु प्रत्येकाने नक्की वाचा, खूपच महत्त्वाचा आहे. धन्यवाद.